चला, रात्रीचे सव्वा दहा वाजलेले आहेत आणि ऑलमोस्ट आज इथली सगळी कामं संपलेली आहेत. शेवटची कामं म्हणजे दही लावणे, दूध तापवणे, ओटाकट्टा स्वच्छ करणे आणि झोपायला जाणे. आज आता पुन्हा एकदा हॉल अतिशय छान पद्धतीने चेंजेस केलेले आहेत. आता ही पण कव्हर्स वगैरे सगळी जुनी आहेत, पण तरीही नवीन पद्धतीने पुन्हा एकदा हॉल माझा नटलेला आहे. हा इथे पडदा लावलेला आहे, हा हैदराबादहून आणलेला पडदा आहे. जवळजवळ बारा तेरा वर्ष झाली हा पडदा आणलेला आहे हैदराबादहून, नवीनच्या नवीन राहिला आहे. इस्त्री केला की आहे तसाच राहतो परत. दोनशे दोनशे रुपयाला असे हैदराबादला मी आणलेले आहेत हे पडदे. पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने सोफ्यावरची कवरं घातलेली आहेत, कारण की मी जेव्हा दुकानात गेले आणि मी जेव्हा बघितलं की तेव्हा अशीच तर असतात सगळी कवरं. कवरं छान असतात, कव्हर्स छान असतात, म्हणून आपल्याला सोफे छान दिसतात. तर हे अशा पद्धतीने जुनीच सगळी कव्हर्स आहेत, पण ती अशी घातलेली आहेत. बघा कशी वाटत आहेत. खरं तर ही अशी टाकून द्यावी अशी वाटलं होतं मला मध्ये ही सगळी कव्हर्स, पण आज पुन्हा नव्याने छान वाटत आहेत ती. बघा हॉल मस्त वाटतोय. इथलीसुद्धा कव्हर्स मी बदललेली आहेत आज, त्यामुळे जुने सोफे परत नवीन वाटायला लागलेले आहे. हे इथे हे असं चिमटा बसतो काही वेळेला बसताना, आणि हे असं कडक नको वाटतं बसायला, त्यामुळे मऊमऊ घातलेलं आहे. इकडेही मऊमऊच घातलेलं आहे. ॲक्च्युली हे पूर्वी माझ्या सोफ्यावरचीच कवरं आहेत, पण मी तात्पुरती अशी मऊमऊ घातलेली आहेत. बघूया पुढे काय करता येईल त्याचं. ते सुद्धा जुन्यातूनच नवीन करणार काहीतरी, टाकाऊतनं टिकाऊ. नवीन काय मी असे काही दुसरं आणणार नाही आहे, कारण की घरात किती वस्तू वाढवायच्या. तर अशा पद्धतीने माझा हॉल दिसतोय आज परत एकदा छान आणि मस्त. तुम्हाला माहिती आहे मी इकडे असे वरती चिमटे लावते, हे बघा चिमटे लावते.
प्रेस बटणं वगैरे कोण लावत बसणार त्याला विनाकारण. चिमटे सगळ्यात बेस्ट काढायला घालायला वगैरे. अशा पद्धतीने जुन्यातून सगळं नवीन फ्रेश मस्त छान दिसतंय. चला, गुड नाईट.